विठ्ठल महिमा, अठ्ठावीस युगांचा तो साक्षी. टाळ्या वाजवा आणि जयघोष करा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. काय सांगू मंडळी, आजच्या या आषाढी एकादशीला नुसतं Panduranga चं नाव घेतलं ना की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते पंढरपूर, ती पवित्र भूमी आणि तिथे विटेवर उभा असलेला आपला विठुराया. अहो, पण हा विठ्ठल इथे आला कसा आणि तो कशासाठी उभा आहे अठ्ठावीस युगांपासून? याच प्रश्नाचं उत्तर देणारी भक्त आणि भगवंताच्या निस्सीम प्रेमाची ही अमर कहाणी. ऐका तर मग, अठ्ठावीस युगांपूर्वीचा तो क्षण. ऐका मंडळी, ही गोष्ट आहे साधारण अठ्ठावीस युगांपूर्वीची. आपले श्रीकृष्ण भगवान द्वारकेतून रुसलेल्या रुक्मिणीला शोधत शोधत आले कुठे, तर थेट दिंडीरवनात. तिथे आल्यावर त्यांना आठवण झाली एका भक्ताची. कोण तो भक्त? आपला पुंडलिक. श्रीकृष्ण थेट पुंडलिकाच्या आश्रमात पोहोचले आणि काय पाहतात? आपला पुंडलिक पाठमोरा बसून निष्ठेने एकचित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. श्रीकृष्णाचं मन भरून आलं. त्यांनी हाक मारली, सख्या पुंडलिका, अरे बाबा, मी आलोय तुला भेटायला. आता पुंडलिकाला काय करावं कळेना. समोर साक्षात देव उभा आणि इकडे आईवडिलांची सेवा चालू. देवाचं स्वागत करायचं की कर्तव्य पूर्ण करायचं? तो क्षणभर गोंधळला, पण मग त्याच्या मनात विचार आला, आईवडिलांची सेवा ही तर देवापेक्षाही मोठी, ती सोडून देवाला भेटायला जाणं म्हणजे पाप. तेव्हा त्याने एक अद्भुत गोष्ट केली. जवळच पडलेली एक वीट उचलली आणि ती देवापुढे ठेवली. म्हणाला, देवा, तुम्ही कृपा करून या विटेवर थोडा वेळ उभे राहा, मी आलोच आईवडिलांची सेवा पूर्ण करून. अहो, हाच तो पुंडलिक ज्याने देवालाही आईवडिलांच्या सेवेसमोर थांबायला लावलं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. भक्तासाठी भगवंताने स्वीकारला पंढरीचा मुक्काम. सेवा पूर्ण झाली. पुंडलिक देवाजवळ आला, शरणागतीने त्यांच्या चरणांवर लीन झाला. म्हणाला, देवा, माझ्यामुळे तुम्हाला ताटकळत उभं राहावं लागलं, मला क्षमा करा. पण देवांनी हसून त्याला उठवलं. म्हणाले, पुंडलिका, अरे वेड्या, मी तुझ्यावर रागावलो नाही. उलट मातृपितृसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे हे तू सिद्ध केलंस. तुझ्या या भक्तीने मी इतका प्रसन्न झालो आहे की आजपासून जो कोणी माझ्या दर्शनाला येईल त्याने आधी तुझं स्मरण करावं आणि मगच माझं दर्शन घ्यावं. आणि हो, पुंडलिकाच्या या आग्रहामुळेच, भक्ताच्या या निस्सीम प्रेमामुळेच भगवंताने पंढरपूरचा मुक्काम स्वीकारला. म्हणूनच आपली आरती काय म्हणते? पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. अठ्ठावीस युगांचं रहस्य. आता काही जणांना वाटेल, महाराज, हे अठ्ठावीस युगांचं काय प्रकरण आहे? अहो, हे काही सोपं गणित नाही. आपल्या धर्मशास्त्रात, ज्योतिषात या सृष्टीची गणना केली आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुग ही चार युगे मिळून एक महायुग होतं. आणि अशी अठ्ठावीस महायुगं झाली तरी आपला विठोबा आपल्या भक्तांसाठी, या जगाच्या उद्धारासाठी कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. थोडक्यात काय सांगायचं, अनादी काळापासून, अनंत जन्मांपासून आपला विठोबा, आपला मायबाप आपल्या दर्शनासाठी, आपल्या उद्धारासाठी तिथे उभा आहे. त्याच्यासाठी एक जोरदार टाळी होऊ द्या. आषाढी एकादशी आजचा दिवस महत्वाचा. आजच्या या पावन आषाढी एकादशीच्या दिवशी आपण फक्त आरती म्हणायची नाही, तर ती आरती अनुभवायची आहे. पुंडलिकासारखीच आपल्या आईवडिलांची सेवा करायची आहे, कारण आईवडिलांची सेवा हीच विठ्ठलाची खरी सेवा आहे. चला तर मग मोठ्या आवाजात पूर्ण श्रद्धेने ती आरती म्हणूया.
आरती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जयदेव जयदेव जय Panduranga, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. तुळसीमाळा गळा करठेऊ निकटी, कासे पितांबर कस्तुरी लल्लाटी, देवसुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाई राणिया सकळा, ओवाळीती राजा विठोबा सावळा. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमाजी सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करीती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय जय रामकृष्ण हरी, जय जय Panduranga विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तुमचा व्हिडिओ.